नमस्कार शेतकरी मित्रांनो, बहुतांश बाजारामध्ये या आठवड्यात सलग तीन दिवस सुट्ट्या आल्या आहेत, त्यामुळे बाजारातील व्यवहारही मंदावले. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशातील सोयाबीन बाजारावरील दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा वाढलेला पुरवठा, खाद्यतेलातील मंदी आणि धीमी मागणी याचा परिणाम देशातील बाजारावरही दिसून येत आहे. सोयाबीनचा भाव आजही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होता. तर आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनचे वायदे तीन दिवस बंद असतील, त्यामुळे सोमवारी बाजार कसा खुला होतो याकडे सर्वांचे लक्ष आहे. कापसाच्या भावातील चढ उतार कायम आहे. मार्च एंड आणि मागणीतील बदलाचा परिणाम देखील कापूस बाजारावर दिसून येत आहे. याचा परिणाम वायद्यांसह प्रत्यक्ष कापूस खरेदीवरही जाणवत आहे. भाव पातळी सात हजार दोनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान होती. बाजारातील आवकही कमीच होती. कापूस बाजारातील स्थिती सोमवारी बाजार सुरू झाल्यानंतर काहीशी बदलू शकते, असाही अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सरकार तुरीचे भाव पाडण्यासाठी सर्व ते प्रयत्न करत असल्याने बाजारावर दबाव वाढत आहे. त्यामुळे तुरीच्या बाजारातील तेजी स्थिरावली आहे. तुरीचा बाजार गेल्या काही आठवड्यांपासून स्थिरावले आहेत. सध्या तुरीला प्रति क्विंटल सरासरी नऊ हजार ते नऊ हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. दुसरीकडे बाजारातील आवक स्थिर आहे, तरीही बाजारभाव स्थिर आहेत. तूर बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे दिसू शकते, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. ज्वारीच्या बाजारातील नरमाई कायम आहे. ज्वारीच्या बाजारातील आवकही दिवसेंदिवस वाढत आहे. ज्वारीचे उत्पादनही चांगले असल्याचे सध्या तरी व्यापारी आणि शेतकरी सांगत आहेत. पण बाजारातील आवक पुढील काळात कशी राहते हे पाहावे लागणार आहे. पण यामुळे दरावर दबाव आला. ज्वारीला सध्या वाण आणि गुणवत्तेनुसार सरासरी दोन हजार पाचशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. ज्वारीच्या भावावरील दबाव आणखी काही दिवस राहू शकतो, असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हरभऱ्याचे भाव मागील तीन आठवड्यांपासून काहीसे नरमले आहेत. बाजारातील आवक वाढत असल्याचा हा परिणाम असल्याचे व्यापारी सांगत आहेत. तर दुसरीकडे हरभरा उत्पादनात घटीचे अंदाज येत आहेत, पण वाढत्या आवकेचा परिणाम भावावर दिसत आहे. त्यामुळे सध्या हरभऱ्याला पाच हजार चारशे ते सहा हजारांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. हा भाव आणखी काही काळातही टिकून राहू शकतो, असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि हो, Agrowonला आत्ताच फॉलो करा.